नमस्कार, मी मनश्री, Manshree's Lifeमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज सकाळ सकाळी मी गेलेली भाजी मार्केटला भाज्या घ्यायला, कारण घरात काहीच भाज्या नव्हत्या, पण मार्केटला पण म्हणाव्या तशा भाज्या भेटल्या नाहीत. ज्या काही मिळाल्या त्या घेऊन आली मी पटकन. तर इथं भाजी आणि भाकरी माझी झालेली आहे. आता मी बनवणार आहे अंडा बिर्याणी आणि त्याच्यासाठी इथं कांदा टोमॅटो कट करून घेतलेला आहे. इथं आहे दही, इथं 4च एग घेतलेत मी. आणि इथे मी तांदूळ भिजवून ठेवला होता, तो आता गाळणीमध्ये ठेवला आहे पाणी नितळायला. अजून गरम मसाले मला काढायचे आहेत तर ते काढून घेते. इथं लिंबूसुद्धा घेतला आहे कट करून, मी अर्धा त्याच्यामध्ये पिळते. इथं अद्रक लसूण पेस्ट आहे. लसूण माझ्याकडचं संपलं आहे त्याच्यामुळे मी घेत नाही, तर लसूण आणि अद्रक असं पण थोडंसं मी घालते, छान टेस्ट येते त्याच्यासाठी. आणि सकाळी भाजी मार्केटला आम्ही गेलेलो तर तिकडून भाजी घेऊन आलेली मी. काय जास्त भाज्या मला मिळाल्या, मेन मार्केटलाच गेली होती मी. इथे जवळच आहे, अगदी 5-7 मिनटाच्या अंतरावर गाडी भरून गेलो तर. तर फक्त शिमला मिरची भेटली, ती पण खूप महाग झाली सध्या भाज्या. कोथिंबीर ही 20 रुपयाला जोडी भेटली. तर हे घेऊन आले. आता मला निवडून ठेवायचं आहे, खरं तर वेळच भेटला नाही, आज खूप घाई झाली मला कामांची. आणि पुदिना, तर ढोकळा आहे, ढोकळ्याबरोबर पुदिनाची चटणी खूप छान होते, त्यासाठी पण यूज होईल आणि आता बिर्याणीमध्ये पण यूज होईल म्हणून मी घेऊन आले. तर चला मी पटकन आवरून घेते. आता 12:30 झालेत, ग्रेशू येईल आता 10-15 मिनटामध्ये स्कूलवरून. आणि या स्वयंपाकाला मला खूप उशीर झाला आहे, काही कारणं होती त्याच्यासाठी. तर चला पटकन मी आवरून घेते पहिला स्वयंपाक, नंतर मी व्हिडिओ कंटिन्यू करते. सगळं आवरलं मी, स्वयंपाक झाला माझा आत्ता जस्ट. मी कुकर खाली ठेवलं आहे आत्ताच. ग्रेशू बघा इकडे पसारा करून ठेवले एवढा सारा, एवढी सारी खेळणी पसरून ठेवले. इथे सुद्धा तिचं सामान आहे. मग इतकी आहेत की सध्या आता हे होत नाही मला. आणि टेंट हाऊस पण जोडून ठेवले, पसारा खूप सारा केले ना इकडे सगळीकडे खेळणी. आता ही भरून काढते. 2:15 झाले, तिला जेवण दिलं आहे बघ.
ठेवलेलं आहे.
काही सामान मी असंच आणून याच्यामध्ये ठेवून दिलं होतं, <laughs> तर ते आत्ता मी सगळं काढलं तर खूप सारं सामान सापडलं. ते आता मी बरण्यांमध्ये भरून ठेवलं, अर्ध्या बरण्यावरती ठेवून पण दिल्या. आणि सगळे धान्य निवडूनच ठेवली मी, म्हणजे नंतर पटकन घेऊन करता येतील. आता मला ते शेंगा पण फोडायच्या स्वयंपाक. इथं असं काही काम कमी करायला घेतलं तर म्हणजे ग्रेशू पटकन येते मदत करायला. मदत कमी आणि थोडंसं बडबड जास्त असते मॅडमची आमच्या, पण येते मदत करायला. तर इथं ग्रेशू मला बरण्या देत होती, व्यवस्थित मी ठेवून दिल्या. आणि मग त्याच्यानंतर बाकीचं जे काही रुटीन असेल ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. पुढे सामान सगळं असंच पडून होतं, त्याच्यामध्ये मी बघितलंच नव्हतं. आता मी बघते तर सगळं सामान आत्ता सापडलं मला. तर हे सगळं मी ठेवून देते आता. काय चालू आहे तुझं?
Skating board.
पडशील पाय घसरून.
हा, skating board, skating board, where are you?
खूप सारी कामं असतात पण आपल्याला लक्ष नसतं. दिवाळीच्या गडबडीमध्ये एवढी सारी कामं राहून गेलेत की माझंच लक्ष नव्हतं. दिवाळीच्या आधी राशन भरलं होतं घरात आणि मीच विसरून गेली ते बघायला. आणि नेमका असा प्रॉब्लेम. आज फक्त मला काहीतरी हवं होतं त्या याच्यामधलं, म्हणून मी बघायला गेली तेव्हा मला सापडलं सगळं सामान. त्याचं सगळं कडधान्य वगैरे सगळं आणलेलं होतं घरात. मला वाटलं संपलंय म्हणून मी आज लिस्टच काढणार होती रात्री बसून सामानाची, आणि आता सगळं सापडलं तर आता ठीक आहे. सगळं निवडून निवडून ठेवलं की काय होतं, ऐन टायमाला मग ते पटकन घेऊन करता येतं. त्याच्यामुळे म्हटलं निवडूनच घ्यावं. तर मी पटकन एवढा कचरा निघाला. आणि आता मी मोहरी निवडत बसली होती, गावाकडनं दिलेले. ह्याच्यामध्ये भरपूर कचरा आहे, पण हे काय आता व्यवस्थित निवडून होणार नाही, अंधारात व्यवस्थित दिसणार पण नाही, तरी उद्याला निवडायला घेईन मी. थोडंफार निवडून घेतलंय मी, आता बाकीचं उरलेलं उद्या घेईन. बाकी सगळं निवडून झालंय, फक्त शेंगा हे करायचे आहेत, पोहे वगैरे सगळं निवडून भरून दिले भरणीमध्ये. तर चला पटकन हे आवरून घेते. आणि आमच्या मॅडमचा इथं अभ्यास चालू आहे. जिथं मम्मा बसते तिथंच अभ्यासाला बसते ती. मी तिकडे असली तिकडे बसते. आता मी इथे बसले सगळं क्लीन करत धान्य वगैरे, तर ती आता इथे येऊन बसले. आणि बाहेर खेळण्यांचा पसारा, टेंट हाऊस सगळं पसरून आले. आता 7:45 होत आलेत, स्वयंपाक बाकी आहे माझा. तर चला आवरून घेते सगळं पटकन. तर इथे भाजीचा कुकर झालेला आहे. आज सोयाबीन बनवले मसाला टाकून छान ग्रेव्हीमध्ये. आणि इथे भाकरी पण झालेल्या आहेत, स्वयंपाक झाला आहे, भात वगैरे झाला आहे, आमटी पण झाले. आणि इथे मी शेंगदाणे भाजते, कारण उद्या सकाळी ग्रेशूच्या टिफिनसाठी एक खिचडी, आणि तिला खिचडी प्रचंड आवडते, <laughs> साबुदाण्याची खिचडी. तर शेंगदाण्याचं कूट थोडासा आहे घरात, थोडासाच कमी पडणार होता त्याच्यासाठी, म्हणून मग मी थोडेसे शेंगदाणे भाजते इथे. तर हा कूट करून ठेवला तर उद्या सकाळी पटकन करायला मला बरं पडतं, सकाळचं खूप घाई होते माझी, सो त्यासाठी. तर भाकरी केल्या त्याच तव्यामध्ये मी आता हे भाजून घेते. तर आता 10:15 होत आलेत आणि ग्रेशूचे पप्पा अजून आलेले नाही आहेत. त्यांना खूप उशीर होतो यायला, त्याच्यामुळे माझं सगळं रुटीन पूर्ण बिघडतं. झोपेचे प्रॉब्लेम खूप सारे होत आहेत, कारण खूप लेट आमचं झोपणं होते. सगळ्याच गोष्टी लेट होतात, म्हणजे ते आल्यानंतर परत सगळं स्वयंपाक गरम करा, मग त्यांना जेवण द्या. आणि मी आमच्यामुळे मग रेशूला पण उशीर होतो झोपायला, कारण तो जोपर्यंत तिचे पप्पा येत नाही तोपर्यंत ती अजिबात झोपत नाही त्यासाठी. आणि काय झालं आता, आमच्या दोघींचं जेवणं झालेत, मी पूर्ण भांडी वगैरे घासून घेतली, किचन क्लीन करून घेतलं. फक्त जे शेंगदाणे मी भाजून ठेवले होते तव्यामध्ये ते फक्त मला ग्राइंड करायचे आहेत. सगळं झाल्यानंतर मी जेवण केलं आणि मग बसली थोडा वेळ बाहेर टेरेसवर जाऊन, कारण खूप जास्त मला पाय दुखायलेत, म्हणजे माहिती नाही का सध्या खूप विकनेस जाणवतोय मला. 4-5 दिवस दिवाळीचे खूप हेक्टिक गेले म्हणून असेल कदाचित, किंवा बाकी हेल्थ इश्यूज तर आहेतच, सो त्यासाठी पण असेल, काही माहिती नाही. डॉक्टरकडे जावं लागणार आहे मला, कारण खोकला पण माझा कंटिन्यू मध्ये मध्ये खूप खोकला यायला लागला आणि मध्ये मध्ये काहीच नाही खोकला, म्हणजे अजिबात वाटतच नाही की मला खोकला लागलाय असं. तर ग्रेशू आता बाहेर खेळते टेंट हाऊसमध्ये.
काय झालं पिल्लू?
काय नाही.
का पळत गेलीस मग?
कोण आलं बघा.
कोण आलं?
कोण नाही.
पप्पा आले?
नाही.
ग्रेशू बाहेर टेंट हाऊसमध्ये खेळते. मध्येच काहीतरी असं करते ना की मग विचारणं भाग पडतं तिला. एकदम धावत गेली ती. म्हटलं काय झालं अचानक, कारण 10:15 वाजले एनिवेज. आणि सगळ्या गोष्टी आवरल्या तरी पण असं वाटतं की काही गोष्टी शिल्लक आहेत, कारण परत ग्रेशूचे पप्पा आल्यानंतर परत जेवण गरम करा, त्यांना जेवण द्या, बाकीचं सगळं आवरा आणि झोपताना खूप उशीर व्हायला लागला आम्हाला. आमच्यामुळे ग्रेशू पण लेट झोपते. जोपर्यंत तिचे पप्पा येत नाहीत, ते जेवण करत नाहीत, तिच्यासोबत थोडा वेळ खेळत नाही, तोपर्यंत ती झोपत नाही. तिला लहानपणापासून ही सवय लागलेली आहे. आणि मला वाटतं ना ते कधी कधी ते खूप छान पण वाटतं आणि कधी कधी खूप ते म्हणजे नको वाटते ती सवय, कारण आम्हाला ह्यांना यायला उशीर होतो, जेवायला उशीर होतो, फ्रेश होऊन त्याच्यानंतर मग सगळं आवरण्यामध्ये टाईम जातो, 12 12:30 होतात आणि तोपर्यंत ग्रेशूची पण जागरण होते आणि सकाळी लवकर उठावं लागतं तिला स्कूलला. त्याच्यामुळे तिच्या तब्येतीवर कुठेतरी त्या गोष्टीचा परिणाम होईल की काय, म्हणजे होत असेल कदाचित, पण असं वाटतं की खूप जास्त काही परिणाम होऊ नये त्याचा तिच्या तब्येतीवर, ही एक भीती असते. तर तिला मी केवढं सांगते की झोपत जा, ठीक पप्पा भेटतील तुला सकाळी, पण ती नाही ऐकत, अजिबात नाही ऐकत. 2-3 दिवस मी अंथरूण घालून देऊन बघितलं तिला, खूप कधीतरी खूप जास्त दमलेली असेल तेव्हाच फक्त ती झोपते, नाही तर झोपत. आणि दिवाळीमध्ये जी काही सामान भरलं होतं घरात, मी थोडंसं माझं दुर्लक्ष झालं त्याच्याकडे. दिवाळीचा फराळ, मग साफसफाई, हे सगळ्या गोष्टींमध्ये ते राहून गेलं बघणं. आणि आज अचानक माझ्या नजरेत आलं ते सगळं धान्य, म्हणजे घरात कडधान्य वगैरे आणलेली होती, घरचं जे राशन असतं महिन्याचं ते आणलेलं होतं, तर ते सगळं आज माझ्या बघण्यात आलं एकदम अचानक. आणि मग विचार केला की मी टाईम कसाही होता माझ्याकडे, तर 6:30 वाजल्यापासून मी ती निवडत बसली धान्य, आणि ते निवडायला मला 7:45 झाले, कारण सगळ्या डाळी, त्याच्यानंतर कडधान्य, बाकी पोहे वगैरे सगळं निवडून ठेवलं. गावाकडून मम्मीनी हे दिलं होतं, राई दिली होती, काय म्हणतात त्याला, मोहरी दिली होती. तर त्याच्यामध्ये कसं शेतातली असते ती, त्याच्यामुळे काय होतं ते कचरा खूप होतो त्याच्यामध्ये, आणि मला ते सवय नाही आहे ते निवडून वगैरे हे करायची, कारण कधी ह्याच्या अगोदर ते त्या गोष्टी केल्याच नाहीत मी. आपण दुकानातनं आणतो त्याच्यामध्ये काही कचरा वगैरे एवढा नसतो त्याच्यामुळे, तर त्याच्यामध्ये खूप कचरा होता. तर म्हणजे माझ्या भावाच्या सासरहून ते दिलं होतं मम्मीला, म्हणजे गावी दिलं होतं. तर मम्मी गावाकडून खूप दिलं होतं त्यांनी, मग माझ्यासाठी पण दिलं होतं त्यांनी, तर ते मम्मी मला दिली होती. तर मी जसं लागेल तसं थोडं थोडं ते घेत होती निवडून. पण आज म्हटलं टाईम आहे, सगळंच निवडते तर तेही निवडते, पण निवडायला बसल्यावर समजलं की त्याच्यात खूप सारं काम आहे त्याला, त्याच्यामध्ये बारीक माती पण होती. तर म्हटलं थोडंफार निवडून ठेवलं मी, आता उद्या त्याला व्यवस्थित निवडून ठेवावं लागणार मला. म्हणजे काय होतं, घाई गडबडच्या टायमाला ते एक काम वाचून जातं, नाहीतर ते एक एक्स्ट्राचं काम लागलेलं असतं. मी कधीही कडधान्य घरात आणली किंवा डाळी आणल्या घरामध्ये, काहीही असेल महिन्याचं जे राशन असतं ते पूर्ण आणल्यानंतर निवडून स्वच्छ बरणीमध्ये भरून ठेवते, म्हणजे ऐन टायमाला मला घेऊन करताना ते निवडत बसावं लागत नाही. ग्रेशो, काय करायलीस तू?
हो. काय नाही.
पाण्यामध्ये खेळायलीस ना?
नाही, मी हात धुवासाठी पाणी घेत.
मग बंद कर बाळा. अशी मस्ती करत असते ग्रेशू. आता 10:15 झाले, तिला झोप म्हणते पण ती झोपत नाहीये. आजचा तसं दिवाळी झाल्यापासून ना थोडंसं रुटीन वेगळं वाटतंय मला खरं तर. ग्रेशूचं मंडेपासून स्कूल चालू झालंय, सकाळचं लवकर उठणं होतंय, पण माझी कामं लवकर होत नाही आहेत. मी लवकर 6:30ला उठते, तरी पण माझा दिवसभर मला आवरायला वेळ लागतो. म्हणजे पूर्ण दिवस मी कामातच असते, काय ना काही काय ना काही बॅक टू बॅक कामं निघत जातात. आणि मशीनमध्ये काय माहिती नाही, सर्व्हिसिंग आलं आहे बहुतेक मशीनचं, कारण कपडेच क्लीन होत नाही आहेत त्याच्यामध्ये. मग मी आज पूर्ण कपडे हाताने वॉश केले, कारण काय होते त्याच्यामध्ये घाणच जात नाही कपड्यांची, तर काय फायदाच नाही धुवून म्हटलं. म्हणून मग मी कालचे आणि आजचे 2 दिवसाचे कपडे आज हाताने वॉश केले. त्याच्यामुळे भरपूर मला थकल्यासारखं झालं, कारण अजिबात सवय नाही आता कपडे धुवून हाताने वगैरे. कधी कधी तर मध्ये धुत होती, पण आता सध्या तरी असं झालं की मी मशीनलाच लावत होती. सो त्यामुळे ते एक काम आज वाढलं. मी इकडं व्हिडिओ बनवते, मग तिकडे ग्रेशूची जाम मस्ती चालू आहे. पाणी घेतले तिनं बाऊलमध्ये आणि तिथे काहीतरी खेळून पूर्ण टेरेसभर पाणी केलं आहे तिने. तर आता मी व्हिडिओ थांबवते, कारण मी बोलत राहिली की खूप बोलते, मला खूप सवय आहे बडबड करायची. घरात पण सगळ्यात जास्त बोलणं माझंच असतं. माझे मिस्टर फार कमी बोलतात, म्हणजे बोलतात ते पण फार कमी बोलतात. ऐकण्याची भूमिका त्यांची असते आणि बोलण्याची भूमिका माझी असते आमच्या घरामध्ये. सो माझी बडबड चालूच राहते आणि ग्रेशू पण माझ्यासारखीच झाली. तर ठीक आहे, चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय बाय. तर व्हिडिओ मी एंड केला होता, पण रात्री ग्रेशूचे पप्पा काहीतरी आम्हाला खायला घेऊन आलेले सरप्राईज म्हणून. फर्स्ट टाईमच खाल्लं मी हे, खरं तर काय नाव ते माहिती पण पडलं नाही मला. हे सांगत होते पण एवढं लक्षात नाही आलं ते नाव, त्याच्यामुळे मी इथं माझं म्हटलं बोलताना माझा उच्चार चुकेल म्हणून मी ते इथं बोललीच नाही आहे. तर हे फर्स्ट टाईम खाल्लं पण खूप छान होतं आणि ग्रेशूला खूप एक्साइटमेंट होती हे खाण्याची आणि तिला फार आवडलं हे, तर ती इथं सांगत होती. तर खरंच छान होतं, खूप छान होतं टेस्टला. फर्स्ट टाईम खाते मी, काय माहिती नाही. मस्त आहे, मस्त आहे. फर्स्ट टाईम खाल्लं, ह्याचं नाव पण माहिती नाही, पण छान आहे.